नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण चाललो आहे कोंढाणा म्हणजेच सध्याचा सिंहगड, जो की पुण्यापासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावरती वसलेला आहे. अशा ठिकाणी आपण जात आहोत. गड आला पण सिंह गेला हे वाक्य तुम्ही नक्कीच बालपणी ऐकलं असणार. अशा या तानाजी मालुसरे महाराजांना हा व्हिडिओ मी समर्पित करतो आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, हा जो तुम्हाला डॅम दिसत आहे हा खडकवासलाचा डॅम आहे. तर काही क्षण तुम्ही त्या ठिकाणी टाईम स्पेंड करू शकता. चांगला असा हा डॅम आहे. मित्रांनो, सिंहगडापर्यंत पोहोचण्यासाठी सार्वजनिक सुविधा देखील उपलब्ध आहे. स्वारगेट व शनिवारवाडा या ठिकाणाहून सतत बस देखील चालू असतात. मित्रांनो, माझ्यासोबत अशी काही घटना घडली वरती जाता जाता की मी आणि माझा मित्र आम्ही दोघं वरती जातच होतो. तर तेवढ्यात काय झालं, अचानक गाडीच्या पेट्रोलमध्ये एअर गेल्यामुळं गाडी बंद पडली आणि पुढे जाऊन भीती वाटत होती गाडी वरती जाईल की नाही. मग त्या कारणामुळं मग आम्ही ठरवलं की आपण नाही जायचं. आम्ही खालती आलो आणि गाडी पार्क केली. त्यानंतर ठरवलं की लिफ्ट घ्यायची आणि वरती जायचं. खालनं प्रायव्हेट गाड्या होत्या, सत्तर सत्तर रुपये पर पर्सन घेतात. पण आम्ही ठरवलं की नाही की बाबा लिफ्ट घेऊनच जायचं गेलं तर. तर बराच वेळ गेला, एक दहा पंधरा मिनटं गेली. सर्वजण डबल डबल म्हणजे बाईकवरती सिंगल कोणीच नव्हतं. पण बराच वेळ गेल्यानंतर एकजण आला, त्याला मी लिफ्ट मागितली. मला भीती तर खूप जास्त वाटत होती, पण एक असतं ना, खूप वेगळं वाटतं, तसं मला वाटलं. पण नंतर मी मागितली लिफ्ट आणि नंतर मी वरती पोहोचलो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा की तुम्हाला नंतर समजेल की नक्की मी येताना कसा आलो. तर कंटिन्यू करा तुम्ही. चला तर आपण सध्या आता पोहोचलो आहे वरती. हा पूर्ण पार्किंगचा जो एरिया आहे हा पार्किंगचा एरिया आहे. तर तुम्ही फोर व्हीलर टू व्हीलर हेच बेस्ट राहील, कारण का खालती वरनं जे यायला सुविधा आहेत ते प्रायव्हेट गाड्या आहेत, जे की सत्तर ते शंभर रुपये घेतात एकाकडनं.
मित्रांनो, हा जो तुम्हाला पुढे दिसत आहे हा पुणे दरवाजा आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती आहे. पुणे दरवाजा म्हणण्याचं कारण एकच आहे की हा पुणे शहराकडे या दरवाजाचं तोंड असल्यामुळे याला पुणे दरवाजा म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, जो आपण खालती पाहिला तो पुणे दरवाजा तर पहिला होता आणि हा जो वरती आपण पाहणार आहोत हा पुणे दरवाजा दुसरा म्हणून ओळखला जातो. किती सुंदर दिसतंय या ठिकाणाहून. चला तर मग आपण पुढे वळूया. हा जो तुम्हाला दिसतोय हा पुणे दरवाजा दुसरा म्हणून ओळखला जातो. तर चला तर मित्रांनो, आपण आत प्रवेश करूया आणि पाहूया. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसत आहे हा गडाचा नकाशा आहे. या पद्धतीने तुम्ही फिरू शकता, तुम्हाला फिरण्यात कोणतीही अडचण येणार नाही, जेणेकरून तुम्ही याचा फोटो काढून ठेवा तुमच्याजवळ. आणि या ठिकाणी फळं वगैरे देखील उपलब्ध आहेत. नक्कीच तुम्हाला बघून तुमच्या तोंडात पाणी आलं असणार ह्याची मी खात्री देतो. कसलं खतरनाक दिसतंय. मित्रांनो, जर तुम्हाला घोड्याची पांगा म्हणजे काय माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मला सुद्धा माहीत नाही आहे. चला तर मित्रांनो, मग आपण आता तोफखाना पाहणार आहोत. हा पुढच्या दिशेने तोफखाना आहे. चला तर मग जाऊया. हा तोफखाना इतर ज्या मी गडावरती गेलो तुलनेत हा तोफखाना छोटा आहे. बघा, तुम्ही पाहू शकता आतून कसा दिसतोय. संपूर्ण हे दगडी बांधकाम आहे जुनं. खूप जास्त प्रमाणात धुके आहे बघा, पुढचं काहीच दिसत नाही आपल्याला.
या ठिकाणी टिळक निवास देखील आहे. बराच काळ लोकमान्य टिळक इथे राहून त्यांनी अनेक लेखन देखील केले आहेत. स्वयंरोजगार कुटी आणि कल्याण दरवाजा. पण सध्या आपण जाणार आहोत श्री राजाराम महाराजांची समाधी पाहण्यासाठी. या पुढच्या दिशेने राजाराम महाराजांची समाधी आहे. चला तर आपण मग ती पाहूया. या ठिकाणी थोडीशी राजाराम महाराजांच्या समाधीबद्दल माहिती लिहिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. आणि हे जे तुम्हाला धुके दिसत आहे, त्या धुक्यांमध्ये जे दिसत आहे तुम्हाला गोल घुमट, ती राजाराम महाराजांची समाधी आहे. चला तर आपण त्या ठिकाणी वळूया. ही जी तुम्हाला दिसते ही आहे छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे.
भाई मित्रांनो, तुम्हाला खरं सांगायचं झालं ना, तुम्हाला सध्या काही समजत नाही की मी कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे. आणि खूप जास्त धुके असल्यामुळं काही स्पष्ट दिसतच नाही आहे.
तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत कल्याण दरवाजा, देवटाक, त्यानंतर तानाजींचा कडा आणि त्यानंतर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी. सध्या तर आपण सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे वळतोय. ही जी तुम्हाला समोर दिसत आहे ही तानाजी मालुसरे यांची समाधी आहे आणि त्याच बाजूला हा तानाजी मालुसरे यांचा पुतळा. मित्रांनो, हा एक नवीन नकाशा आहे जो की महाराष्ट्र शासनाच्या वतीने इथे लावण्यात आलेला आहे.
मित्रांनो, इथे खूप धुके खूप जास्त प्रमाणात दिसून येत आहेत.
आता आपण तानाजी मालुसरे यांची समाधी पाहिली आहे. आता खुला रंगमंच आणि कल्याण दरवाजा. चला तर मग पुढे जाऊया. मित्रांनो, मी अप अशी अपेक्षा करतो की तुम्ही तानाजी हा मूवी बघितला असेल. संपूर्ण जो मूवी आहे तो या किल्ल्यावर जी घटना किंवा या संबंधित जे जे काही घडलं ते यात सर्व आहे. तुम्ही तो पिक्चर बघितला असेल मी अशा आशा करतो. आणि मी गडाबद्दल जास्त काही माहिती सांगत नाही, मी फक्त तुम्हाला गडाचा एक व्हिडिओच्या स्वरूपामध्ये तुम्हाला गड दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे बस. इथं जरी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच पहा, तिथे संपूर्ण माहिती मी टाकणार आहे.
मित्रांनो, मला काहीतरी ट्राय करायचं आहे, पण ना आजूबाजूला माझा व्हिडिओ काढण्यासाठी कोणच नाही आहे. तर मला असं वाटतं की सोलो ट्रॅव्हल माणसानं करावं, पण कोणत्या ठिकाणी करतोय हे पण महत्त्वाचं आहे. तर थोडक्यात मी दाखवतो की मला काय ट्राय करायचं आहे. पाऊस पण येतो बघा, कॅमेरा येतो, एक मिनटं ते फेकायचं आहे आणि बघायचं की कसं वरती येतं. चल तर आपण ट्राय करूया. जमत तर नाही कारण का एकटा आहे, ट्रायपॉड पण नाही आणला आहे. तर बघा ट्राय करू. खालती खूप जणं गेलेत, पण बघू ते काय ना की काही अंदाजच नाही लागत आहे. म्हणजे थोडक्यात असं समजा की तुम्ही तुम्हाला म्हणजे मला काही दिसतच नाही आहे, म्हणजे पूर्ण फॉग फॉग फॉग. बघूया खालती चला. मित्रांनो, आपण खालती तर ट्राय केलंय, पण त्यापेक्षा जास्त इथं खूप जास्त हवा आहे खालती. बघा माझा फोन पण हलतोय. भाई रे भाई, एकदम तीव्र हवा सुटते, एकदम तीव्र. काही वेळापूर्वी तर मला सुद्धा मागे ढकलत होती हवा, एवढी खतरनाक हवा चालत होती.
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
मित्रांनो, तुम्हाला मी काहीतरी दाखवतो. तर हे बघा, म्हणजे कलाकार किती आहेत लोक आपल्या या भारतात. काहीतरी लिहिलंय बघा, म्हणजे प्रत्येक झाडावरती.
मित्रांनो, आपण फक्त कल्याण दरवाजा नाही पाहिला, आता तर तो पाहूया. चला मग.
कसलं दिसतंय राव, तळं वगैरे आहे असं मला वाटतंय. तर पाण्यामुळे पूर्ण इथे साचले सर्व पाणी बघा. मित्रांनो, मी गडावरती तर आलो येताना लिफ्ट मागून, परंतु आता माझ जाताना माझ्याकडे कॅश पण नाही आहे आणि ऑनलाईन यूज करायसाठी हा माझा मित्राचा फोन आहे आणि नेटवर्कचा पण इश्यू येतो आहे. तर मी खालती कसं जाऊ हे मला पण कळत नाही आहे. तर बघूया काय होतं आहे. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा लागेल. चला बघूया काय होतं मग. अरे बापरे भाई, मला तर भीती वाटायला लागली राव खाली बघून. तर हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे येतानाचं सर्व भाग आहे. म्हणजे कारण मी हा जाताना पाहिला म्हणून हा जाताना मी शूट करतोय. हा तुम्हाला येताना दिसून जाईल. आतमध्ये बहुतेक काय माहीत घोडे वगैरे ठेवायचे वाटतं असं मला वाटतंय, माहीत नाही काय. हे जे आपण वरती जातोय ना, हे पुणे दरवाजा जो जो दुसरा आहे ना, त्यावरनं असा व्ह्यू दिसतो. येताना मी जाऊ शकलो नाही म्हणून आता जातोय. कसा दिसतोय बघा मित्रांनो. जसं मी गडावरनं खालती आलो ना, बऱ्याच वेळ मी वाट पाहिली, म्हणजे प्रायव्हेट गाडीने जाऊ खालती, पण ना गाडी भरत भरल्याशिवाय ते घेऊन नाही जात. मग म्हटलं थांबू थोडा वेळ. त्यानंतर मला एक टू व्हीलर दिसली. टू व्हीलर दिसली, त्यांना मी विचारलं खालती जात आहे का? ते म्हटले मी जातो पण मी दुसऱ्या गावाकडे चाललो आहे, जे की रस्ता म्हणजे खालनं नाही जात, दुसरीकडनं जातो आहे. म्हटलं ठीक आहे चालेल. त्यानंतर ना अचानक असं मी जातो म्हणजे थांबूनच होतो, तर फोर व्हीलर आली. मी असा थंब होता माझा, मी गेला साईडला. मी म्हटलं ख खाली, ते म्हटले खाली. मग काय बसलो गाडीमध्ये, आलो बघा. खूप भीती वाटते भाई, पण खरं सांगतो लिफ्ट मागणं काय खायचं काम नाही. कधी ट्राय करा मग मला सांगा तुम्ही बरोबर बोलत होतो की नाही ते मी. आणि शेवटी ते आमच्या गावचेच निघाले भाई, म्हणजे आमच्या एरियाचे समजा असं थोडंसं जवळ. आता चला आता बाय बाय, thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.